गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक नववा गुणरूपनाम समास सहावा गुणरूप निरूपण नाम. श्रीराम समर्थ. आकाश जैसे निराकार तैसा ब्रह्माचा विचार, तेथे वायूचा विकार तैसी मूळ माया. हे दासबोधी असे बोलिले, ज्ञानदशकी प्रांजळ केले, मूळ मायेत दाखविले पंचभूतिक. तेथे जाणीव तो सत्वगुण, मध्य तो रजोगुण, नेणीव तमोगुण जाणीजे श्रोती. म्हणाल तेथे कैसी जाणीव, तरी ऐका याचा अभिप्राव. पिंडी महाकारण देही सर्व साक्षिणी अवस्था. तैसी मूळ प्रकृती ब्रह्मांडीचे, देह महाकारण साचे, म्हणून तेथे जाणीवेचे अधिष्ठान पाहिजे. असो मूळ माये भातिरी, गुप्त त्रिगुण वास करी, स्पष्ट होती संधी चतुरी, जाणावी गुणशोभिनी. जैसा तृणाचा पोटरा कळा, पुढे उकलून होये मोकळा, तैसी मूळ माया अवलीळा गुणा प्रसावली. मूळ माया वायुस्वरूप, ऐक गुणशोभिनीचे रूप, गुण होकार होताच अल्प, गुणशोभिनी बोलीजी. पुढे जाणीव मध्यस्थ नेणीव, मिश्रित चालिला स्वभाव, तेथे मातृकास ठाव शब्द झाला. तो शब्द गुण आकाशीचा, ऐसा अभिप्राव येथीचा. शब्दचे वेदशास्त्राचा आकार झाला. पंचभूते त्रिगुणाकार, अवघा वायूचा विकार, जाणीव नेणीवीचा विचार वायूची करिता. वायू नसता कैसी जाणीव, जाणीव नसता कैसी नेणीव, जाणीव नेणीवीस ठाव वाया गुणे. जेथे मुळीच नाही चळण, तेथे कैसे जाणीव लक्षण, म्हणून वायूचा गुण नेमस्त जाणावा. एकापासून एक झाले, हे एक उगेच दिसून आले, स्वरूप मुळीच भासले त्रिगुण भूतांचे. ऐसा हा मुळीचा कर्दमू, पुढे स्पष्टतेचा अनुक्रमू, सांगता एकापासून एक उगमू, हेही खरे. वायूचा कर्दम बोलिला, तयापासून अग्नी झाला, तोही पाहता देखिला कर्दमुची. अग्नीपासून झाले आप, तेही कर्दम स्वरूप, आपापासून पृथ्वीचे रूप, तेही कर्दम रूपी. येथे आशंका उठली, भूतास जाणीव कोठे देखली, तरी भूतास जाणीव हे ऐकली नाही वार्ता.
जाणीव म्हणजे जाणते चळण, तेची वायूचे लक्षण, वायू अंगी सकळ गुण मागा निरोपिले. म्हणून जाणीव नेणीव मिश्रित, अवघे चालले पंचभूत, म्हणून या भूतात जाणीव असे. कोठे दिसे कोठे न दिसे, परी ते भूती व्यापून असे. तीक्ष्ण बुद्धी करिता भासे स्थूळ सूक्ष्म. पंचभूते आकारली, भूते भूते कालवली, तरी पाहता भासली एक स्थूळ एक सूक्ष्म. निरोधवाये न भासे, तैसी जाणीव न दिसे, न दिसे परी ते असे भूतरूपे. काष्टी अग्नी दिसेना, निरोधवायो भासेना, जाणीव कैसी लक्षणा एकाएकी. भूते वेगळाली दिसती, पाहता एकच भासती, भौत धूर्तपणे प्रचिती ओळखावी. ब्रह्म्यापासून मूळमाया, मूळमायेपासून गुणमाया, गुणमायेपासून तया गुणास जन्म, गुणापासून अभूते पावली स्पष्ट दशेते, ऐसियाची रूपे समजते निरोपिली. आकाश गुणापासून झाले, हे कदापि नाही घडले, शब्दगुणास कल्पिले आकाश वाया. एक सांगता एकची भावी, उगाच करी गता गोवी, तया वेड्याची उगवी कोणी करावी. शिकविल्यासी कळेना, उमजल्याविसीही उमजेना, दृष्टांतही तर्केना मंदरूप. भूताहून भूत थोर, हाही दाविला विचार, परी भूतावरील स्वतंत्र कोण आहे. जेथे मूळ माया पंचभूतिक, तेथे काय राहिला विवेक. मूळ माये परते एक निर्गुण ब्रह्म, ब्रह्मी मूळ माया झाली, तिची लीळा परीक्षेली, ते तव ते निखळ ओतली भूते त्रिगुणाची. भूते विकारवंत चत्वार, आकाश पाहता निर्विकार, आकाशभूत हा विचार उपाधी करिता. पिंडी व्यापक म्हणून जीव, ब्रह्मांडी व्यापक म्हणून शिव, तैसाची हा भासता अभिप्राव आकाशाचा. उपाधीमध्ये सापडले, सूक्ष्म पाहता भासले, इतुक्यासारखे आकाश झाले भूतरूप. आकाश अवकाश तो भकाश, परब्रह्म ते निराभास, उपाधी नसता जे आकाश तेची ब्रह्म. जाणीव नेणीव मध्यमान, हेची गुणाचे प्रमाण, येथे निरूपले त्रिगुण रूपे सहित.
प्रकृती पावली विस्ताराते, पुढे एकाची एकची होते. विकारवंतची तयाते नियम कैचा. काळे पांढरे मेळविता पारवे होते तत्वता. काळे पिवळे मेळविता हिरवे होय. ऐसे रंग नाना परी मेळविता पालट धरी. तैसे दृश्य हे विकारी विकारवंत. एका जीवनी नाना रंग उमटो लागती तरंग. पालटाचा लागवेग किती म्हणून सा पहावा. एका उदकाचे विकार पाहता दिसती अपार. पाचाभूताचे विस्तार चौऱ्याऐंशी लक्ष योनी. नाना देहाचे बीज उदक उदकपासून सकळ लोक. किडा मुंगी स्वापदादिक उदकेची होय. शुक्लित श्रोणित म्हणजे नीर त्या नीराचे हे शरीर. नखे दंत अस्थि मात्र उदकाच्या होती. मुळ्याचे बारीक पागोरे तेने पण ते उदक भरे. त्या उदकेचे विस्तारे वृक्ष मात्र. आम्रवृक्ष मोहरा आले अवघे उदकाकरिता झाले. फळी फुली लगडले सावकाश. खोड फोडून आंबे पाहता ते ते दिसेना सर्वथा. खांद्या फोडून फळे पाहता ओली साले. मुळापासून शेवटवरी फळ नाही तदनंतरी. जळरूप फळ चतुरी विवेके जाणावे. तेची जळ शेंड्या चढे तेव्हा वृक्ष मात्र लगडे. एकाची एकच घडे येणे प्रकारे. पत्रे पुष्पे फळे भेद किती करावा अनुवाद. सूक्ष्मदृष्टीने विशद होत आहे. भूताचे विकार सांगू किती शनशना पालटती. एकाची एक होती नाना वर्ण. त्रिगुणभूताची लटपट पाहू जाता हे खटपट. बहुरूप बहुपालट किती म्हणून सांगावा. हे प्रकृतीचा निरास विवेके पाहावा सावकाश. मग परमात्मा परेश अनन्य भावे भजावा. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे गुणरूप निरूपण नाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ.